आता पाहूया बातम्या विस्तारानं. वंदे मातरमच्या ऊर्जेनं महापुरुषांनी भारताच्या स्वातंत्र्याची स्वप्नपूर्ती केली. हीच ऊर्जा घेऊन आजची पिढी समृद्ध भारताचं स्वप्न साकार करेल आणि दोन हजार सत्तेचाळीसपर्यंत आत्मनिर्भर विकसित भारताची उभारणी करेल, असा विश्वास पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी व्यक्त केला आहे. लोकसभेत आज राष्ट्रीय गीत वंदे मातरमच्या शतकोत्तर सुवर्ण महोत्सवानिमित्त विशेष चर्चा आयोजित करण्यात आली. या चर्चेची सुरुवात करताना ते आज बोलत होते.
देश के महापुरुषों का सपना था स्वतंत्र भारत का. देश की आज की पीढ़ी का सपना है समृद्ध भारत का. आजाद भारत का सपने को सींचा था वंदे भारत की भावना है, वंदे मातरम की भावना ने समृद्ध भारत के सपने को सींचेगा वंदे मातरम की भावना. उसी भावना को लेकर के हमें आगे चलना है और हमें आत्मनिर्भर भारत बनाना. ट्वेंटी फोर्टी सेवन में देश विकसित भारत बन के रहे. अगर आजादी के पचास साल पहले कोई आजाद भारत का सपना देख सकता था तो पच्चीस साल पहले हम भी तो समृद्ध भारत का सपना देख सकते हैं, विकसित भारत का सपना देख सकते हैं और इस सपने के लिए अपने आप को खपा भी सकते हैं. इसी मंत्र, इसी संकल्प के साथ वंदे मातरम हमें प्रेरणा देता रहे. वंदे मातरम का हम ऋण स्वीकार करें, वंदे मातरम की भावना को लेकर के चले, देशवासियों को साथ लेकर के चले, हम सब मिलकर के चले, इस सपने को पूरा करें.
वंदे मातरम या मंत्रानंच आपल्याला इथपर्यंत पोहोचण्याचा मार्ग मोकळा केलाय आणि म्हणूनच आपण या गीताचे ऋणी आहोत. भारताकडे प्रत्येक आव्हानावर मात करण्याची क्षमता आहे. वंदे मातरम हे केवळ एक गाणं किंवा भावना नाही, ती आपल्यासाठी एक प्रेरणा आहे. आत्मनिर्भर भारताची चळवळ पुढे नेतानाच आपल्याला स्वदेशी चळवळ मजबूत करायची आहे, असं आवाहन त्यांनी केलं. ज्या जयघोषानं स्वातंत्र्य लढ्याला ऊर्जा आणि प्रेरणा दिली, त्याग आणि तपस्येचा मार्ग दाखवला, त्या वंदे मातरम गीताचं स्मरण करणं हे आपलं सद्भाग्य आहे, अशा शब्दात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी वंदे मातरम गीताचा गौरव केला. हजारो वर्षांपासून भारताच्या कणाकणात असलेल्या विचारांचं, संस्कृतीचं आणि परंपरेचं प्रतिबिंब बंकिमचंद्र चट्टोपाध्याय यांनी लिहिलेल्या वंदे मातरममध्ये आहे. वंदे मातरम हा भारताच्या वेदकाळापासूनच्या सांस्कृतिक परंपरेचा आधुनिक अवतार आहे. मातृभूमीला गुलामगिरीपासून मुक्त करण्यात या गीताचा संस्कार महत्त्वाचा आहे, असं ते म्हणाले.
हे गाणं अशा वेळी लिहिलं गेलं जेव्हा अठराशे सत्तावन्नच्या स्वातंत्र्य युद्धानंतर ब्रिटिश राजवट भयभीत झाली होती. भारतावर सर्व प्रकारचे दबाव टाकत होती आणि स्वतःचं गाणं घराघरात पोचवण्याचं ब्रिटिशांचं षडयंत्र होतं. अशावेळी वंदे मातरम् या गीतानं हे षडयंत्र मोडीत काढून जशास तसं उत्तर दिलं असं मोदी म्हणाले. वंदे मातरमचा हा दीडशे वर्षांचा प्रवास अनेक टप्प्यातून मार्गस्थ झालाय. जेव्हा वंदे मातरम गीतानं पन्नास वर्ष पूर्ण केली तेव्हा देशाला गुलामगिरीत जगायला भाग पाडलं गेलं. जेव्हा या गीताची शताब्दी झाली तेव्हा देश आणीबाणीच्या बेड्यांमध्ये जखडलेला होता. मात्र आता दीडशे वर्षांनी हा महान अध्याय आणि हे वैभव पुनर्स्थापित करण्याची संधी मिळाली असं ते म्हणाले. तुष्टीकरणाच्या राजकारणाच्या दबावाखाली काँग्रेसनं वंदे मातरमची कडवी गाळून देशाचा विश्वासघात केल्या केलेल्या काँग्रेसला भारताच्या फाळणीसाठी झुकावं लागलं असं सांगत दुर्दैवानं काँग्रेसची धोरणं आजही तशीच आहेत असा घणाघात मोदी यांनी केला.
सामने घुटने टेक दिए और मुस्लिम लीग के दबाव में किया. और कांग्रेस का ये तुष्टीकरण की राजनीति को साधने का एक तरीका था. आदरणीय अध्यक्ष जी, तुष्टीकरण की राजनीति के दबाव में कांग्रेस वंदे मातरम के बंटवारे के लिए झुकी, इसलिए कांग्रेस को एक दिन भारत के बंटवारे के लिए झुकना पड़ा.
काँग्रेसच्या अधिवेशनातच पहिल्यांदा वंदे भारत गायलं गेलं, मात्र पंतप्रधानांनी आपल्या भाषणात काँग्रेसचा उल्लेख टाळला असं काँग्रेसच्या प्रियंका गांधी यांनी या चर्चेत बोलताना सांगितलं. बंगालमधील अनेक लेखक आणि कवींनी स्वातंत्र्य चळवळीदरम्यान अनेकांना प्रेरणा देणारी गीतं लिहिली असं या चर्चेत भाग घेताना काँग्रेस खासदार गौरव गोगोई म्हणाले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी त्यांच्या भाषणादरम्यान चर्चेला राजकीय रंग देण्याचा प्रयत्न केला असा आरोप त्यांनी केला. वंदे मातरम मागील भावना जातीय राजकारण नाकारण्याची होती, मात्र ही भावना भाजपानं समाप्त केली आहे अशी टीका समाजवादी पक्षाचे अखिलेश सिंग यांनी यावेळी केली. भाजपा खासदार अनुराग ठाकूर यांनीही या चर्चेत आपले विचार मांडले. लोकसभेत सलग दहा तास ही चर्चा घेण्याचं नियोजन आहे. यात विविध पक्षांचे खासदार सहभागी होत आहेत. संरक्षण मंत्री राजनाथ सिंग या चर्चेचा समारोप करणार आहेत. विमान वाहतुकीतल्या सुरक्षिततेला सरकारचं सर्वोच्च प्राधान्य आहे असं.